पत्रकारांनो, महायुतीच्या बातम्या नीट द्या, नाहीतर... मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आज चाकण येथील नाणेकरवाडीच्या निबे डिफेन्स अँड एरोस्पेस प्रायव्हेट लिमिटेडच्या अत्याधुनिक क्षेपणास्त्र संकुल आणि लघु शस्त्रास्त्र उत्पादन सुविधेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने एकत्र आले होते. या ठिकाणी त्यांनी अनेक शस्त्रास्त्रांची माहिती घेतली आणि शेवटी जेव्हा क्षेपणास्त्र आणि AK-47 rifle पाहण्याची वेळ आली तेव्हा अजित पवारांनी असा पवित्रा घेतला आणि उपस्थितांमध्ये हास्यकल्लोळ झाला. या कंपनीच्या शिर्डी सुविधेच्या भूमिपूजन प्रसंगी हे सगळेजण एकत्र आले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार महेश लांडगे यांच्यासह निबे कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक गणेश निबे व अरुण रामचंदानी आदी उपस्थित होते. यावेळी या सर्व नेते मंडळींनी संरक्षण उत्पादनाचे काही भाग तसेच वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रास्त्रे पाहिली. यावेळी त्यांनी शासकीय कंपनीच्या बरोबरीने खाजगी क्षेत्रानेही देशाच्या संरक्षण सिद्धतेमध्ये योगदान द्यावे अशी भूमिका देखील मांडली. गणेश निबे यांच्या नेतृत्वाखाली 2019मध्ये, 2021मध्ये स्थापन झालेल्या निबे लिमिटेडनं 5 वर्षात केलेला प्रवास कौतुकास्पद असल्याचं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. देशाची संरक्षण सिद्धता वाढवताना, देशाला संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर करताना आयात कमी करून संरक्षण सामग्रीची निर्यात वाढवण्यावर भर दिली जात आहे आणि हेच भारताचे वैशिष्ट्य आहे, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले.